भारतात गेमिंग इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर वाढते आणि फक्त शहरातच नाही तर छोट्या गावांमध्ये सुद्धा कित्येक गेमर्स तयार होत आहेत. तरुण मंडळी या ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून पैसे देखील कमवत आहेत, पण याचाच फायदा काही सायबर गुन्हेगार देखील घेत आहेत. ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून पैसे कमवण्याचं आणि इतर गोष्टींचं आमिष दाखवून फसवणुकीचे प्रकारही घडतायत. यामुळेच आता केंद्र सरकारनं यात लक्ष घातलंय आणि नवीन नियमावली जारी केली आहे आणि गेमर्सला काही टिप्स देखील दिल्यात. त्यामुळे सरकारनं कुठले नियम आखून दिलेले आहेत आणि कुठल्या टिप्स गेमर्सला दिलेल्या आहेत जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गृह मंत्रालयाच्या सायबर विभागानं ऑनलाईन गेम खेळणाऱ्या युजर्सना इशारा दिला आहे. गेमिंगच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणुकीपासून सावध राहावं असं गेमर्सला सांगण्यात आलेलं आहे. हा इशारा विशेषतः स्मार्टफोनवर गेमिंग करणाऱ्यांसाठी आहे. स्मार्टफोनवर गेमर्सला पैसे कमवण्याचं आमिष दाखवून त्यांना काही लिंक्सवर क्लिक करायला सांगण्यात येतं. त्यानंतर युजर्सचा सर्व डेटा, त्यांचं गेमिंग अकाउंट आणि पर्यायानं त्यात असणारे पैसे देखील हॅकर्सच्या ताब्यात जातात. कित्येक प्रकरणांमध्ये तर युजर्सचे बँक डिटेल्स देखील चोरीला जाऊन मोठी फसवणूक झाल्याची घटना समोर आलेली आहे. त्यामुळे सरकारनं गेमर्सला काही टिप्स दिलेल्या आहेत. या टिप्स नेमक्या कोणत्या आहेत पाहूयात. तर कोणत्याही ऑनलाईन गेमला केवळ अधिकृत वेबसाईट, गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲपच्या स्टोअरवरून डाउनलोड करावं. Online gaming app डाउनलोड करण्यापूर्वी त्या गेमची वेबसाईट आणि पब्लिशर याबाबत सगळी माहिती घेतली पाहिजे. कोणतंही ॲप सुरू केल्यानंतर ते आपल्या मोबाईलमधील काही गोष्टींचा ॲक्सेस मागतं. अशा वेळी केवळ त्याच गोष्टींचा ॲक्सेस द्यायचा ज्या गेमिंगसाठी गरजेच्या आहेत. गेमिंग ॲप घेताना योग्य लिंकवर क्लिक केलं आहे का याची खातरजमा करा. कित्येक वेळा नकली सबस्क्रिप्शन लिंकवर क्लिक केलं जाऊनही आपली फसवणूक होऊ शकते. ऑनलाईन मल्टीप्लेअर गेम्स खेळताना समोरच्या अनोळखी प्लेअरसोबत चॅट करताना आपली खाजगी माहिती कोणाशीही शेअर करू नका. दरम्यान भारतातील ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीसाठी प्राईम रेग्युलेटर म्हणून भारत सरकारचं पुढाकार घेणार आहे. यापूर्वी सरकारनं यासाठी गेमिंग इंडस्ट्रीने सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशन म्हणजेच एस आर ओची स्थापना करावी असा विचार मांडला होता. मात्र आता हा पर्याय रद्द करण्यात आला असून इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयात गेमिंगच्या आर्थिक व्यवहारांसाठी एक फ्रेमवर्क तयार करणार आहे. एका वृत्तसंस्थेनं याबाबतचा रिपोर्ट देखील प्रसिद्ध केला आहे. सरकारने इंडस्ट्रीमधून एस आर ओ प्रपोजल मागवले होते, मात्र ते आलेले प्रपोजल गेमिंग इंडस्ट्रीच्या बाजूने अधिक झुकलेले आहेत. त्यानंतर All India Gaming Federation, E Sports Player Welfare Association, All India Gaming Regulation Foundation आणि Federation of Indian Fantasy Sports अशा संस्थांनी आपापले प्रस्ताव पाठवले होते. मात्र त्यांच्यापैकी एकही प्रस्ताव मंत्रालयाच्या पसंतीस उतरला नाही. या प्रस्तावांमध्ये गेमिंग कंपनी आणि त्यांचे सहकारी यांचा मोठा प्रभाव दिसत आहे. त्यामुळे सध्या यात आवश्यक ती पारदर्शकता नव्हती असं सरकारने म्हटलं. त्यानुसार त्यांना सरकारनं नवीन नियमावली जारी केली आहे. आता हा नवीन नियम काय आहे? तर सध्याच्या I T नियमानुसार ज्या गेममध्ये खेळण्यासाठी खऱ्या पैशांचा वापर केला जातो त्या गेम्सना एका रेग्युलेटरी बॉडीकडून परवानगी घेणं गरजेचं आहे. ज्या गेम्समध्ये खरे पैसे वापरले जात नाही त्यांना या गोष्टीची कुठलीही आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे आता ऑनलाईन गेमिंग खेळताना होणाऱ्या फ्रॉड्सला आळा बसू शकतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.